ही घटना आहे अकोला जिल्ह्यामधील तेल्हारा तालुक्यातील शिलानंद तेलगोटे या तलाठी अधिकाऱ्याची. शिलानंद माणिकराव तेलगोटे, वय वर्षे 39, हे अकोला जिल्ह्यामधील तेल्हारा तालुक्यातील शाहूनगर इथे आपल्या पत्नीसोबत वास्तव्यास होते. शिलानंद हे तहसील कार्यालयामध्ये तलाठी म्हणून कार्यरत होते. परंतु 30 मार्चला या तलाठी अधिकाऱ्यांनी तहसील कार्यालयाच्या परिसरामध्येच स्वतःचं जीवन संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली. शिलानंद तेलगोटे यांनी स्वतःचं जीवन संपवलं, परंतु त्यांच्या खिशामध्ये एक चिठ्ठी आढळली आणि त्या चिठ्ठीमध्ये पत्नीबद्दल धक्कादायक माहिती लिहिलेली होती. मी गेल्यानंतर माझ्या पत्नीला माझा चेहरा दाखवू नका, असं शिलानंद तेलगोटे यांनी आपल्या चिठ्ठीमध्ये लिहिलं होतं. परंतु सरकारी नोकरी असलेल्या तलाठी शिलानंद तेलगोटे यांनी एवढं टोकाचं पाऊल का घेतलं? चला सविस्तर पाहू. शिलानंद तेलगोटे यांचं लग्न काही वर्षापूर्वी प्रतिभा यांच्याबरोबर झालं होतं. लग्नानंतर त्यांच्या घरामध्ये एक मुलाचा जन्मही झाला होता. तेलगोटे यांचा संसारही आनंदात चालू होता. मुलगाही शाळेत जायला लागला होता. पण त्याच्या आयुष्यामध्ये वेगळंच काहीतरी लिहिलं होतं. शिलानंद तेलगोटे, त्यांची पत्नी प्रतिभा आणि मुलाला जर कोणी पाहिलं तर बाहेरून हे संपूर्ण कुटुंब आनंदित कुटुंब वाटत होतं. पण या घरामध्ये न दिसणारा एक अंधार दाटत चालला होता. शिलानंद आणि त्यांची पत्नी प्रतिभा हे दोघंही शिकलेले होते. शिलानंद स्वतः एक तलाठी म्हणून कार्यरत होते. त्यामुळे घरामध्ये पैशाची कोणतीही अडचण नव्हती. पण अलीकडच्या काही काळामध्ये त्यांच्या संसारामध्ये फूट पडायला लागली होती. त्याला कारण ठरलं पत्नी प्रतिभा हिचा स्वभाव. प्रतिभा ही शिलानंद यांच्याबरोबर संसार आनंदात करत होती. ती आपल्या कुटुंबासाठी झटत होती, मुलाकडे लक्ष देत होती. याच दरम्यान प्रतिभाने तिच्या भावासाठी पती शिलानंद यांच्याकडं शेतीच्या कामासाठी काही पैसे मागितले. पत्नीचा भाऊ असल्यामुळे शिलानंद यांनी स्वतःच्या नावावरती कर्ज काढलं आणि ते पैसे पत्नी प्रतिभाच्या भावाला दिले आणि त्याचे हप्तेही ठरले. पण जेव्हा घेतलेल्या पैशाचे हप्ते भरण्याची वेळ आली तेव्हा प्रतिभाच्या भावाने ते पैसे भरण्यास नकार दिला. या कारणामुळे शिलानंद तेलगोटे आणि त्यांची पत्नी प्रतिभा या दोघांमध्ये वाद झाला. त्यावेळेस पत्नी प्रतिभाने शिलानंद यांना शिवीगाळ केली, अरेराईची भाषा केली. भावाला पैसे दिले तो उपकार केले नाही, तुमचं कर्तव्य आहे असं म्हणत पत्नी प्रतिभाने शिलानंद यांचा अपमान केला. त्यानंतर स्वतः शिलानंद यांनी जे पत्नीच्या भावाला शेतीसाठी कर्ज काढून दिलं होतं ते पैसे स्वतःच भरायला लागले. परंतु यानंतर घरामध्ये नेहमी वाद होत होते. पत्नी प्रतिभा आणि शिलानंद यांच्यामध्ये काही ना काही कारणावरून वाद चालायचे. तेव्हा पत्नी शिलानंद यांना अरेराईची भाषा करायची, कधीकधी शिवीगाळही करायची. जो व्यक्ती तलाठी म्हणून काम करतो, ज्याच्या पगारावरती घर चालतं, त्याच व्यक्तीला त्याची पत्नी शिवीगाळ करत, अरेराईची भाषा करत त्याचा अपमान करत होती. या त्रासाला शिलानंद तेलगोटे अत्यंत संतापले होते. म्हणूनच त्यांनी 30 मार्च 2025ला खिशामध्ये एक चिठ्ठी लिहिली आणि व्हॉट्सअपला स्टेटस ठेवलं.
चिठ्ठीमध्ये त्यांनी लिहिलं होतं, मी गेल्यानंतर माझ्या पत्नीला माझा चेहरा दाखवू नका, इतर कोणत्याही नातेवाईकांनी पाहिला तरी चालेल, पण आता मला पत्नीचा चेहरा बघण्याची इच्छा नाही आणि तिलाही माझा चेहरा दाखवू नका. याशिवाय शिलानंद यांनी तलाठी असताना जी काही संपत्ती कमवली होती ती सर्व संपत्ती मुलाच्या नावावरती केली आणि पुढे लिहिलं होतं त्यांनी, या संपत्तीमधून पत्नी प्रतिभा हिला एकही रुपये द्यायची गरज नाही, हे मी कमवलेले पैसे आहेत. माझी पत्नी आणि तिच्या भावानी मला पैशांसाठी वारंवार त्रास दिला, माझा अपमान केला, मला शिवीगाळ केली. मी कुटुंबाचा एक कर्ता आहे हे त्यांच्या लक्षात राहिलं नाही, त्यामुळे आता मला यांच्याबरोबर संसार करायची इच्छा नाही, असं म्हणत शिलानंद तेलगोटे यांनी तहसील कार्यालयामध्येच आपलं जीवन संपवलं. गेल्या काही वर्षा अगोदर पती पत्नीला त्रास देत होता अशा काही घटना ऐकायला मिळायच्या, पण आता सध्या हल्ली पत्नी पतीला त्रास देतो आणि पत्नीच्या त्रासाला कंटाळून अनेक पुरुष आपलं जीवन संपवतात. ही एकच घटना नाही, गेल्या 4-5 महिन्यामध्ये अशा 10 घटना घडल्यात.